सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नवा मुंडा ग्राउंड इथून बंजारा समाजाचा एल्गार मोर्चा निघणार आहे या मोर्चाचा मार्ग साठे चौक बुडाणपूल चिकलवाडी कॉर्नर आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा धडकणार आहे प्रचंड मोठ्या ताकदीनं हा मोर्चा निघणार आहे जवळपास तीन लाख इतका समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होईल पार्किंगची व्यवस्था जवळपास चार ठिकाणी करण्यात आलेली आहे आमच्या सर्व आलेले रोड आहे त्या ठिकाणी सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोक महिला पुरुष हे या ठिकाणी येणार आहेत आणि वाजंत्री सोबत येणार आहेत ज्याच्या ज्याच्याकडे ड्रेस आहेत आपल्या समाजाचे पारंपरिक ड्रेस घालून आपल्या समाजाचे काही डपडे आहेत ते डपडे घेऊन भजनी मंडळी होऊन हे सर्व मोठ्या प्रमाणामध्ये या महा एल्गार मेळाव्यासाठी सामील होणार आहे मला आहे आणि खात्री आहे पाऊस येवो हो, ऊन येवो हो, काही या हो। ठिकाणी लोक जमतील किमान तीन लाख एवढा समाज बांधव या रस्त्यावर उतरणार आहे आणि सरकारला मागणी करणार आहे होय आम्ही सर्व एसटी प्रवर्गातल्या जे काही आमच्या क्रायटेरिया आहेत आपण लावलेल्या पाचच्या पाचशे आम्ही पूर्ण करतो ज्याच्यामध्ये खानपिन असेल गावाच्या बाहेर राहणार गावापेक्षा बाहेर राहणारा समाज असेल ज्याचा पेरावा वेगळा असेल ज्याचे चालीरीती वेगळ्या आहेत ज्याचा बोलीभाषा वेगळी आहेत ज्या समाजाला लिपी नाही हे सगळेच्या पाचीच्या पाच पाची क्रायटेरिया आम्ही पूर्ण करणारा समाज आहोत आणि आम्हाला या आदिवासी प्रवाहामध्ये टाकावं आणि एकटा केवळ आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे त्याच्यामधला एक टक्का आरक्षण सुद्धा आम्हाला नको आहे एसटी प्रवाहाचं आरक्षण आम्हाला नको आहे आमच्या या देशामधल्या संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये आम्ही वेगवेगळ्या नावाने वेग वेगवेगळ्या आरक्षणधारक आहोत संपूर्ण देशातल्या बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये सामील करून जस्ट जसं सात टक्के एसटी प्रवर्ग आहेत त्यामध्ये तीन टक्के वेगळं बी त्याचं कॅटेगरायझेशन करून ए आणि बी करून ज्या काही सवलती एसटी प्रवर्गाला भेटतात त्या संपूर्णपणे बंजारा समाजाला भेटावा अशी ही आपली मागणी आहे आणि गॅजेटेमध्ये सुद्धा नाव आहे घटनेमध्ये सुद्धा आहे आणि या देशामध्ये दहा वर्ष केंद्राने आम्हाला पैसे दिलेले आहेत एस टी प्रवर्गामध्ये आम्ही आहोत म्हणून त्याचे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या समाजाने एसटी प्रवर्गाचे फंड उचललेत चा में। में। ते मग आता नॉन एसटी कसे होऊ शकतात हा आमचा कळीचा मुद्दा आहे आदिवासी एसटी प्रवर्गामध्ये आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये आमचेच बंधू त्या ठिकाणी एसटी प्रवर्गामध्ये आहे निजामशाही मध्ये जेवढाही काही बंजारा तो में। में। होता तो संपूर्णपणे एसटी प्रवर्गामध्ये आहे विदर्भामध्ये सीपीएन बेरारचा कायदा होता सीपीएन बेरारच्या कायद्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाने दहा वर्ष एस टी केंद्राचा फंड त्या ठिकाणी वापरलेला आहे त्यांना भेटलेला आहे म्हणून आमची रास्त मागणी आहे कोणाचं आरक्षण चोरायची आमची इच्छा नाही कोणाच्या ताटामध्ये माती टाकायची इच्छा नाही आमचं स्वतंत्र बी कॅटेगरीज करून संपूर्ण देशाच्या बंजारा समाजाला तीन टक्के आरक्षण द्यावं अशी रास्त मागणी आम्ही घेऊन रस्त्यावर उतरतो जिल्हा झाल्यानंतर आमचा पहिला मार्ग असा असेल की नागपूरचं अधिवेशन जवळच आलेलं आहे नागपूरच्या अधिवेशनामध्ये किमान एक करोड इतका संपूर्ण समाज बांधव आम्हीच नाही तर आंध्र प्रदेश येथील त्याच्यामध्ये युपीचे लोक येथील मध्य प्रदेशचे लोक येतील संपूर्ण देशाचे लोक या मा या नागपूरच्या अधिवेशनावर धडकणार आहे कारण मागणी आमची एकट्याची नाही संपूर्ण देशामध्ये बंजारा समाज सात स्टेटमध्ये एसटी प्रवर्गामध्ये काही स्टेटमध्ये एस सी प्रवर्गामध्ये काही ओबीसी मध्ये काही ओपन मध्ये या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी सर्व देशातला बंजारा समाज एकसंग एक होऊन हा आंदोलन पुढे नेण्यात येणार आहे